वाराणसी नगरात यशस नावाचा एक राजपुत्र राहत होता. तो वयाने तरुण आणि दिसावयास अत्यंत देखणा होता. तो आपल्या आईवडिलांचा अत्यंत आवडता होता. त्याच्याजवळ विपुल संपत्ती होती. त्याच्याजवळ मोठा लवाजमा असून त्याचे अंतःपुरही मोठे होते. तो आपला सर्व वेळ फक्त नृत्य, मद्यपान आणि विलासात घालवी. काही वेळ लोटल्यानंतर त्या सर्वांची त्याला शिशारी आली. या गतेतून कसे बाहेर पडावे? आपल्या जीवनापेक्षा जीवनाचा अधिक चांगला असा एखादा मार्ग आहे काय? काय करावे हे न कळल्यामुळे आपल्या पित्याचे घर सोडून जाण्याचे त्याने ठरवले. एका रात्री त्याने पित्याचे घर सोडले आणि तो इकडे तिकडे भटकू लागला. फिरता फिरता तो ऋषीपतनाच्या दिशेने वळाला. थकवा आल्यावर तो खाली बसला आणि स्वतःशी मोठमोठ्याने म्हणू लागला, मी कुठे आहे? त्यातून आता मार्ग कोणता? अरे रे, काय ही दुर्दशा, केवढे हे संकट! ज्या दिवशी तथागताने पंचवर्गीय भिक्षूंना ऋषीपतन येथे पहिले प्रवचन दिले, त्याच दिवशी रात्री हा प्रकार घडला. यशस ऋषीपतनाला येत असतानाच तेथे राहत असलेले तथागत भगवान बुद्ध पहाटे उठून उघड्या हवेत इकडून तिकडे फेऱ्या घालीत होते. आपल्या भावना व्यक्त करीत येणाऱ्या त्या उमद्या तरुण यशसला भगवंतांनी पाहिले आणि त्याचा तो नैराश्याचा सूर ऐकून भगवंत म्हणाले, काही दुःख नाही की काही संकट नाही, ये, मी तुला मार्ग दाखवतो. आणि भगवंतांनी त्याला आपल्या धम्माचा उपदेश दिला. आणि यशसने जेव्हा तो उपदेश ऐकला तेव्हा तो हर्षभरीत झाला. मग त्याने आपले सोनेरी पादत्राणे काढली व भगवंताच्या सान्निध्य जाऊन बसला आणि आदराने त्याने त्यांना वंदन केले. भगवान बुद्धाचे शब्द ऐकून तथागतांनी शिष्य म्हणून आपला स्वीकार करावा अशी त्याने विनंती केली. नंतर भगवंतांनी त्याला बोलावून भिक्षू होण्याविषयी सांगितले. यशसने ते मान्य केले. आपला पुत्र नाहीसा झाल्याचे समजल्यावर यशसच्या आईवडिलांना अत्यंत दुःख झाले. पित्याने त्यांना शोध लावण्यास सुरुवात केली. ज्या ठिकाणी भगवंत आणि यशस भिक्षूंच्या वेशात बसले होते त्या ठिकाणी यशसचा पिता आला आणि त्याने भगवंताला विचारले, भगवान, माझा मुलगा यशस याला आपण पाहिले काय?
भगवंत म्हणाले, महाराज, आता या आपल्या पुत्राला आपण भेटू शकाल. तो आत गेला आणि आपल्या पुत्राजवळ बसला, पण त्याने त्याला ओळखले नाही. यशस आपल्याला कसा भेटला आणि आपले प्रवचन ऐकल्यावर तो भिक्षू कसा झाला हे भगवंतांनी त्याला सांगितले. तेव्हा पित्याने पुत्राला ओळखले आणि आपल्या पुत्राने योग्य मार्ग स्वीकारल्याबद्दल त्यांना फार आनंद झाला. बाळ यशस पिता म्हणाला, तुझी आई शोकाने आणि दुःखाने व्याकुळ झाली आहे. घरी परत ये आणि आपल्या आईला पुन्हा सुखी कर. नंतर यशसने तथागतांकडे पाहिले आणि तथागत यशसच्या पित्याला म्हणाला, यशसने पुन्हा त्या संसारी जीवनात यावे आणि पूर्वीप्रमाणेच ऐहिक सुखाचा उपभोग घ्यावा अशी आपली इच्छा आहे काय? आणि यशसच्या पित्याने उत्तर दिले, जर माझा पुत्र यशस याला आपल्याबरोबर राहण्यात फायदा आहे असे वाटत असेल तर त्याला राहू द्या. निरोप घेण्यापूर्वी यशसचा पिता म्हणाला, भगवान तथागतांनी माझ्या घरी माझ्या कुटुंबासमवेत भोजन करण्यास संमती द्यावी. तथागतांनी आपले वस्त्रे परिधान करून भिक्षापात्र घेतले आणि यशसबरोबर ते त्याच्या पित्याच्या घरी गेले. तेथे पोचल्यावर यशसची आई आणि त्यांची पूर्वायुष्यातील पत्नी यांना ते भेटले. भोजनानंतर तथागतांनी त्या कुटुंबातील सर्व मंडळींना आपल्या धम्माचा उपदेश दिला. तो ऐकून त्यांना फार आनंद झाला आणि त्यांनी त्या उपदेशाचे पालन करण्याचे वचन दिले. वाराणसीतील एका श्रीमंत यशसचे चार मित्र होते. विमल, सुबाहू, पुण्यजीत आणि गवापती अशी त्यांची नावे होती. यशसने बुद्ध आणि त्यांचा धम्म याचा आश्रय घेतला आहे असे जेव्हा त्यांना समजले तेव्हा जे त्यांना यशसच्या हिताचे ते आपल्याही हिताचे आहे असे वाटले. म्हणून ते यशकडे गेले आणि शिष्य म्हणून आपला स्वीकार करण्याविषयी त्यांनी भगवान बुद्धाला प्रार्थना करावी असे त्यांनी त्याला सांगितले. यशसने ते मान्य केले आणि भगवान बुद्धांकडे जाऊन तो म्हणाला, तथागतांनी माझ्या या चार मित्रांना आपला धम्म उपदेश देण्याची कृपा करावी. तथागतांनी ते मान्य केले आणि यशसच्या त्या मित्रांची धम्मदीक्षा ग्रहण केली.